नमस्कार मित्रांनो, वीज ग्राहकांचा अधिकार तीनमध्ये आपण बघणार आहोत, मीटर्सबाबत माहिती घेणार आहोत. तर मीटर्समध्ये काही समस्या असल्यास त्याच्याबाबत काय या जी आरमध्ये दिलेलं आहे, एस ओ पी जी आरमध्ये. मीटर्स मीटर्समध्ये एकमध्ये ग्राहकाकडून मीटर्सबाबत तक्रार असल्यास मीटरची तपासणी करणे. म्हणजे मीटर्समध्ये ग्राहकाकडून मीटरमध्ये काही तक्रार असल्यास मीटरची तपासणी करणे, याच्यासाठी महावितरणाला चार दिवसाचा शहरासाठी कालावधी दिलेला आहे, सात दिवसाचा नगरी क्षेत्रासाठी दिलेला आहे, बारा दिवसाचा ग्रामीण क्षेत्रासाठी दिलेला आहे. आणि विलंब जर झाला तर देय भरपाई म्हणून विलंबाचा प्रति आठवड्यास पन्नास रुपये कस्टमरला नुकसान भरपाई देणे हे महावितरणाला अनिवार्य आहे. मीटर्समध्ये समजा तक्रार असल्यास मीटरची तपासणी करण्यासाठी जर विलंब झाला तर. त्याच्यात एक दुसरा भाग आहे मीटर सदोष आढळल्यास बदली करणे. म्हणजे मीटरमध्ये काही सदोष आढळल्यास बदली करून देणे. मीटर बदली करण्याची जर गरज पडत असेल तर त्याच्यामध्ये मानांकन असा ठरलेला आहे का बा पुढील देयक चक्राच्या आत, आणि या पुढील देयक चक चक्राच्या आत जर ही समस्येचा निवारण महावितरणाकडून नाही झाला, कस्टमरला सर्व्हिस भेटली नाही, मीटर सदोष आढळल्यास त्याची बदली झाली नाही, तर पन्नास रुपये विलंबास प्रति आठवड्यास कस्टमरला देणे हे महावितरणाला अनिवार्य ठरलेले आहे. त्याच्याचमध्ये आज एक दुसरा दुसरी समस्या पण याच्यामध्येच आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत मीटर संबंधित पुनर्जोडणीची. हा एक अधिकार आहे कस्टमरला पुनर्जोडणीचा, आपणही याच व्हिडिओमध्ये तो बघू. ज्या ग्राहकाचा वीज पुरवठा सहा महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी तोडण्यात आला आहे त्याच्या बाबतीत वितरण परवानधारकाचे समाधान होईल इतके सर्व रक्कम भरल्याच्या वेळेपासून किंवा वाद असल्याच्या अधिनियमाच्या कलम त्रेपन्नच्या उपकलम एकच्या नुसार निषेध नोंदवून अशी रक्कम भरल्याच्या वेळेपासून पुनर्जोडणी देण्याचा कालावधी हा दोन दिवसासाठी आहे, म्हणजे ग्रामीण क्षेत्रात, आणि चार तास शहरासाठी आणि चोवीस तास हा नगरी क्षेत्रासाठी आहे, आणि ग्रामीण क्षेत्रासाठी हा दोन दिवसाचा कालावधी दिलेला आहे. याच्यामध्ये जर विलंब झाला तर शंभर रुपये विलंब प्रति आठवडा कस्टमरला नुकसान भरपाई देणे हे अनिवार्य आहे महावितरणाला पुनर्जोडणीच्या समस्येबद्दल. आता त्याच्यामध्ये आपण आता दोन समस्या अधिकार बघितलेले आहे. एक मीटरचा, म्हणजे मीटरमध्ये तक्रार असल्यास किंवा त्याची तपासणी करणे, दुसरा मीटर सदोष आढळल्यास मीटर बदली करून देणे. चौथ्या अधिकारामध्ये आपण बघितलं आहे पुनर्जोडणी, म्हणजे ज्या ग्राहकाचा वीज पुरवठा सहा महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी तोडण्यात आला आहे त्याच्या बाबतीत वितरण परवानधारकाने समाधान होईल इतकी सर्व रक्कम भरल्याच्या वेळेपासून किंवा वाद असल्याच्या अधिनियमाच्या कलम छप्पनच्या उपकलम एक नुसार निषेध नोंदवून अशी रक्कम भरल्याच्या वेळेपासून पुनर्जुळणी देण्याचा कालावधी आहे. आणि पुनर्जोडणी, मीटर जर बंद झाला असेल, बिघाड झाला असेल तर ते बदलून देणे, त्याला डबलची म्हणजे बंद पडलेला मीटर पुन्हा जोडण्यासाठी हा प्रोसेस आहे आणि त्याचा कालावधी आणि नुकसान भरपाई पण याच्यामध्ये दर्शवलेली आहे. याच्यानंतर अजून काही अधिकार आहे वीज ग्राहकांचे, तेही आपण आता पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत, कारण प्रत्येक व्हिडिओ हा खूप मोठा होतो, त्याच्यामुळे आपण शॉर्ट करूनच प्रत्येक अधिकार आपण याच्यामध्ये मेन्शन करायला लागलो. आणि या व्हिडिओमध्ये आपण दोन अधिकार घेतले, पुनर्वीज जोडणीचा आणि दुसरा मीटर्समध्ये काही समस्या असल्याचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल Javed Bhawaniwale आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्यासोबत जोडून राहा. धन्यवाद.